शेतकरी मित्रांनो, आपण लासुरा, तालुका शेगाव. तर आता तुम्ही बघू शकता, ही जी तूर आहे हे आपले गावचे माजी सरपंच यांच्या शेतातली आहे आणि दरवर्षी भरपूर मेहनत घेतात ते. आता याच्यामध्ये कुठं कुठं शेंगेमध्ये पाच दाणे आहे, बघू शकता तुम्ही. ही पाच दाण्याची शेंग आहे. भरघोस आहे एकदम. दाखवा हो एक झाड आहे. पिंक कलरचं, लाल कलरचं फुल येते याचं. पूर्ण गरबजलेली आहे तूर, एकदम शान, अप्रतिम.